घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. साटेलकर builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
आमच्या वाड्यावस्त्यांची जातीवाचक नावे बदलण्याचे काम तळहयात आजवर जमले नाही, ते पालकमंत्री नितेश राणेंनी चुटकीसरशी करून दाखवले. वंचित समाजाबद्दल कळवळा असलेले आणि आपल्या प्रश्नांना तात्काळ न्याय देणारे मंत्री नितेश राणे आहेत. म्हणूनच राज्याच्या कॅबिनेट मंत्रिमंडळात आपले पालकमंत्री नितेश राणेंची मान ताठ करण्यासाठी कणकवली नगरपंचायत निवडणूकमध्ये प्रभाग 8मध्ये नगरसेवक म्हणून गौतम कुडकर आणि नगराध्यक्षपदासाठी समीर नलावडे यांना मतदान करावे, असे आवाहन जिल्हा परिषद माजी समाज कल्याण सभापती अंकुश जाधव यांनी केले.
निवडणूक आहात आम्ही निर्विवादपणे आम्ही जिंकणार आहोत, कारण गेले 8 दिवस इथलं वातावरण आणि आजच्या दिवसातलं वातावरण, नलावडे साहेबांच्या उपस्थितीत आम्ही घरोघरी प्रचार केला आणि रॅली काढली, त्यावेळी लोक स्वयं प्रेरणेने सांगत होते आणि आम्ही पालकमंत्री यांचं साहेबांचं काम बघितलेलं आहे, म्हणजे आमचे लोक सांगत होती. त्यामुळे आम्ही निश्चितपणे गौतम कुडकर यांना निवडून देणार आहोत आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार नलावडे साहेब सुद्धा यांना देणार आहोत. मी त्यावेळी बोलत होतो लोकांसाठी, भाजपला मत का दिलं पाहिजे, नलावडे साहेबच पुन्हा का पाहिजे किंवा आमचे गौतम कुडकरच का पाहिजे? फक्त भावनेच्या आहारी जाऊन कधी राजकारण करायचं नसतं, प्रॅक्टिकल राजकारण केलं पाहिजे. बाबा ह्या माणसाला निवडून दिल्यानंतर ज्यांनी 8 वर्षा अगोदर या भागामध्ये केलेलं काम किंवा नलावडे साहेबांनी गेले 5 वर्षात केलं काम आणि कुणीतरी 20 वर्षापूर्वी केलेलं काम आणि आता शहर विकास आघाडी मतं मागणाऱ्यांचं हे आपण कंपॅरिझन, त्याची तुलना केली पाहिजे आणि आपण तो निर्णय घेतला पाहिजे. माझ्या समाजातील लोकांना माझं कळकळीचं आव्हान आहे. का सांगतो, आम्ही राणे साहेबांच्याच पाठीशी का राहिलो? अनेक नेते आहेत, खरं तर आम्ही आंबेडकरी चळवळीतील लोक आहोत. मग भारतीय जनता पार्टीवर राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यामध्ये आम्ही काम का करतो? खरं तर दृष्ट लागण्या एवढं काम आदरणीय राणे साहेब करतो. एक तुम्हाला मुद्दा मी मुद्दा सांगतोय, आम्ही ज्यावेळी जिल्हा परिषद काम करतो ते दुर्दैवाने कधी कधी पालकमंत्री विरोधी पक्षातील असेल, मग आम्ही दिवसभर त्या नियोजनमध्ये कोकलायचो किंवा आमच्या जिल्हा परिषद ठराव असेल ते केले नाही जायचे. पण आज आमचं नशीब एवढं आहे ना, आमचं चांगली वेळ आहे की पालकमंत्री आमच्या पक्षाचे आहेत. मग पालकमंत्री साहेब ज्या पक्षाचे आहेत, भारतीय जनता पार्टीचे, त्यांच्याजवळ या जिल्ह्यातील सगळी सत्तास्थानं आली तर विकास हा प्रामुख्याने होणार आहेत. तर विकासाचे जे प्रश्न आहेत ते विद्यमान आमचे नगरसेवक निवडून येणार आहेत, ते गौतम कुडकर असतील, नगराध्यक्ष साहेब असतील, यांच्या मार्फत जे जाणारे प्रस्ताव आहेत नगरोत्थानचे असतील किंवा अण्णाभाऊ साठे विकास योजनेचे प्रश्न, साहेबांनाच अधिकार आहे, साहेब कलेक्टरना आदेश देणार आहे, विरोधी लोक नाही देणार. त्याच्यामुळे आपलं मत आहे, भाजपला विकासाला मत आहे. एक आठवण मुद्दाम सांगतो, आम्ही हे काही प्रश्न सोडताना आम्हाला अडचण येत होते, तर आम्ही गौतम कुडकर वगैरे आम्ही सगळ्या लोकांनी एकत्र आला. आमच्या समाजातील सगळ्या पक्षाच्या लोकांना आम्ही एकत्र घेतलं, सगळ्या संघटना आम्ही एकत्र आलो आणि एक आम्ही संघटना स्थापन केली. आणि त्या संघटने सर्वात अगोदर काय केलं असेल तर जनता दर आम्ही घ्यायचं ठरवलं, कारण अनेक प्रश्न होते, प्रश्न सुटत होते परंतु त्याला गती येत नव्हती. जातीवाचक वस्त्यांची नावं बदलण्यासारखा जाचक जो प्रश्न होता तो अनेक वर्ष प्रलंबित होता. GR 2014 मध्ये काढून सुद्धा, मला वाटतं तारीख साल चुकेल, पण तो काढून सुद्धा त्याची अंमलबजावणी केली जात नव्हती. आम्हाला तिथं कोकण आयुक्तांकडे जावं लागायचं, त्याच्यानंतर मंत्रालयात जावं लागायचं आणि तो पाठपुरावा करताना भरपूर अडचण येते. आणि जनता दरबारामध्ये आदरणीय पालकमंत्री साहेबांनी 800 लोकांचा जनता केवळ आणि केवळ SC लोकांचा, मग त्याच्या आमचा बौद्ध समाज, जुना समाज आणि चर्मकार समाज, एका समाजासाठी राज्यामध्ये कुठल्याही मंत्र्यांनी जनता दरबार घेतला नव्हता. याला अपवाद आपला सिंधुदुर्ग जिल्हा आणि एकमेव सिंधुदुर्ग जिल्हा म्हणजे राज्यामध्ये ओळख झाली. साहेबांनी सगळे प्रश्न समजून घेतले आणि साहेबांनी एक काम केलं. कधी कधी आम्ही जेव्हा चर्चा करायचो, विरोधी पक्षातील लोक आमच्यावर व्हायचे, अरे साहेब तुमच्या एवढं आठवणीत कसं काय ठेवतात, आम्ही विसरायचो कधी कधी. पण साहेबांनी मंत्रालयात शिरसाट साहेबांच्या उपस्थितीत आमची बैठक लागली, सगळे प्रश्न घेतले आमचे. साहेब तर एक मोठी घोषणा साहेब नंतर कधी आचारसंहिता, तर पण जे काम तिथं मंत्रालयात बोलले साहेब आपल्या मुखात त्यांच्या तोंडातून ऐकायला आपल्याला बरं वाटेल. परंतु 192 वस्त्यांचा साहेबांनी अभ्यासपूर्ण तिथं मांडणी केली आणि GR काढायला लावला. GR 8 दिवसात काढला आणि कलेक्टर महोदयांना आदेश देऊन 8 दिवसात आमच्यावर जो काळा, मी नेहमी म्हणतो काळा डाग आमच्यावर लागला जातो, कुठे गेल्यानंतर अमुक वस्ती तमुक वस्ती असं बोललं जायचं आणि तरुण पिढीला सुद्धा वाईट वाटायचं, आम्हाला सुद्धा कुठेतरी कमी पडलं, अरे आम्ही एवढे शिकलेलो आहोत, आम्ही सत्तेत आहोत, हे कुठंतरी कधी जायले. म्हणून साहेबांनी 192 वस्त्या आणि 26 रस्त्यांची नावं साहेबांनी एका फटक्यातून, अशी धमक नाही हो आम्ही बघितली. मी 10-12 वर्ष आहे, 14 वर्ष पत्रावर काम केलं, अशी धमक आम्हाला कुठं दिली. म्हणून आम्ही साहेबांच्या प्रेमात पडलो, म्हणून आम्ही साहेबांच्या नेतृत्वाखाली बाहेर भारतीय जनता काम करतो. म्हणून माझ्या सगळ्या बांधवांना आहे सांग माझी विनंती आहे, कारण असं काम प्रॅक्टिकल आणि जो गौतम कुडकर आतला इथं नगरसेवक पदाचा उमेदवार आहे, अहोरात्र तो आपल्या समाजाचे प्रश्न आम्ही बोलत होतो, हा प्रश्न सोडवायला पाहिजे, हा विषय पालकमंत्री साहेबांकडे घेऊन गेला पाहिजे, अशा प्रकारे नेहमी मांडत. पण अशा काम करणाऱ्या माणसाच्या पाठीमागे आपण राहिलं पाहिजे. कुणी जरी बाहेर सांगतील भाजप आहे तो जातीवादी, काही नाही जात, काँग्रेस थोडा जातीवादी, काँग्रेस काय जातीवादी नव्हतो, ओ भारत तो.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.